नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या या आपण पहिल्या दिवशी जे आहे एका नवीन आपण सरळ सेवा भरतीच्या जाहिरातीविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत, जे की सर्वात मोठी जाहिरात ठरणारी आहे या वर्षाची दोन हजार पंचवीसची. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. यामध्ये चौथी पासपासून ते ग्रॅज्युएट लेवलची सर्व पदे आहेत, परंतु यासाठी सर्वात मोठी म्हणजेच की एक गोष्ट आहे, त्यामध्ये अटी खूप ठेवण्यात आलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर ही की जशी की जाहिरात तुम्हाला माहितीच आहे, आपण टेलिग्राम ग्रुपवर सकाळी आपण दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यामार्फत जी आहे ही सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपली याची जाहिरात जी आहे जी की काल या ठिकाणी पाहू शकता एकतीस बारा रोजी आलेली आहे, परंतु आपण हिला एक जानेवारीपासून ग्राह्य धरणार आहोत. तर या ठिकाणी पाहू आता सविस्तर माहिती आहे जाहिराती संदर्भाची की नेमकं यामध्ये काय काय अटी लावून देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरिता कृषी विद्यापीठाकरिता जमिनी दिल्या आहेत, अशा प्रकल्पग्रस्तकरिता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पामधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून संदर्भनीय शासन निर्णय परवानगी देण्यात आलेली आहे. तर म्हणजेच की तुम्हाला थोडक्यात असं सांगायचं आहे की ज्यांच्या जमिनी ज्या आहेत जे की कृषी विद्यापीठाकरिता दिलेल्या आहेत अशाच उमेदवारांना फक्त या ठिकाणी अर्ज भरता येणारा आहे. म्हणजेच की हे सर्वसामान्यांकरता ही जाहिरात नाही आहे, तर ही एक विशेष भरती प्रक्रिया आहे आणि विशेष विद्यार्थ्यांकरताची जी की असणारी आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या, फक्त पन्नास टक्के जागा भरल्या जात आहेत आणि जे काही कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तमधून भरण्याकरिता जे काही प्रकल्पग्रस्त आहेत, बाधित प्रकल्पग्रस्त, त्यांच्याकरताच विशेष ही जाहिरात आहे. तर इतर कोणालाही या ठिकाणी अर्ज करता येणार नाही आहे. तर याने खाली म्हटलं की वरील शासन निर्णयानु निर्णयातील तरतुदीनुसार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र अंतर्गत विविध कार्यालयातील प्रकल्पग्रस्ताच्या सरळ सेवेच्या अनुशेष भरण्या काढण्याकरिता विशेष भरती मोहीम अंतर्गत सोबतच्या विश विहित नमुन्यामध्ये पात्र उमेदवारांकडून तीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत जे की अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजेच की तीस जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज तर करता येतील, परंतु याचे अर्ज देखील ऑफलाईन पद्धतीने ठेवण्यात आलेले आहेत आणि फक्त जे काही प्रकल्पग्रस्त आहेत या विशेष बाबीमध्ये तरतूद असणारे ज्यांची जमिनी कृषी विद्यापीठाला दिलेली आहेत हेच उमेदवार फक्त या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर त्यांनीच फक्त हा व्हिडिओ पहा आणि जागा सर्व काही एकदम जबरदस्त आहेत, प्रत्येक कॅटेगरी करता याकरता जागा आहेत आणि भरपूर साऱ्या जागा आहे. तर जे कोणी या भागामध्ये मोडणारे असतील त्यांनी तरी या ठिकाणी शंभर टक्के अर्ज करा, तुम्हाला शंभर टक्के नोकरी मिळालीच म्हणून समजून घ्या. तर या ठिकाणी याचे अर्ज जे आहे थोडक्यात कालपासून सुरू झालेले आहेत आणि जी शेवटची तारीख आहे ती तीस जानेवारीपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. तर गट क आणि गट ड या दोन्ही संवर्गाच्या या ठिकाणी जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. तर यामध्ये गट क आणि गट ड चे आपण दोन्ही या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वांसाठीच जे पे लेवल आहे जे आपल्या इतर सरळ सेवाला असते त्या प्रकारेच या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, जे की जबरदस्त पे लेवल या ठिकाणी आहे. तर पदाचं नाव पाहून घ्या. पहिलं पद गट क मधील एकशे दोनशे एक्केचाळीस पदे भरली जात आहेत गट क मध्ये एकूण. तर पदाचं नाव आहे वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्क. एकूण पदे जे की एकवीस एकवीस पदे भरली जाणार आहेत आणि वेतन स्तर जे आहे तुम्हाला पंचवीस हजार पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं जे आहे वरिष्ठ लिपिकसाठी असणार आहे. तर सामाजिक आरक्षण या संपूर्ण काही या ठिकाणी जागा सांगण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर म्हटलेलं आहे जे दुसरं पद आहे जे की लघु टंकलेखक जे की स्टेनोटायपिस्ट, यासाठी एकूण पदे तीन आहेत. पे लेवल सेम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर लिपिक टंकलेखकचं आहे, यासाठी चाळीस पदे भरली जाणारी आहेत. तर पे लेवल या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर पदाचं नाव आहे प्रमुख तालिकाकार म्हणजेच की ग्रंथालयाचं लायब्ररीयरचं. तर एकूण तीन पदे आहेत आणि एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढे या ठिकाणी पे लेवल ठेवण्यात आलेलं आहे. तर जे कोणी विद्यार्थी या विद्यापीठाकरता अर्ज करत असतील तर त्यांना स्टडी मटेरियल हवा असेल परफेक्ट एकदम वेनं अभ्यास करण्याकरता तर ते आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून तो स्टडी मटेरियल घेऊ शकता आणि शंभर टक्के तयारी करून तुम्ही या पदावर लागू शकता, याची गॅरंटीमय तुम्ही अभ्यासक्रम सुरू करू शकता. त्यानंतर पाचवं पद आहे जे की निर्गमन सहाय्यक जे की ग्रंथालय, यासाठी एकूण दोन जागा आहेत आणि यासाठी देखील पे लेवल खूप छान आहे, एकवीस हजार सातशे पासून पे लेवल स्टार्ट असणार आहे. त्यानंतर कृषी सहाय्यकचं जे की ॲग्रिकल्चर असिस्टंट, यासाठी एकूण पंचेचाळीस पदे भरली जात आहेत, त्यामध्ये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढ्या जागा आहेत. त्यानंतर पदाचं नाव आहे पशुसंवर्धन जे की लाईव्हस्टॉक सुपरवायझर, यासाठी एकूण दोन जागा आहेत आणि पंचवीस हजार पाचशे पासून ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढे पे लेवल तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट, यासाठी एकूण बासष्ट जागा भरल्या जाणार आहेत आणि यामध्ये तुम्हाला पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढे या ठिकाणी पे लेवल असणार आहे. त्यानंतर आहे असिस्टंट कम्प्युटर, असिस्टंट कम्प्युटरसाठी एकच जागा आहे आणि पे लेवल देखील पंचवीस हजार पाचशेपासून सुरू आहे. त्यानंतर आरेखक म्हणजेच की ड्राफ्टमॅनचं पद आहे, यासाठी दोन जागा आहेत आणि पे लेवल एकोणतीस हजारपासून स्टार्टिंग असणार आहे. त्यानंतर आहे ट्रॅकरचं पद, यासाठी चार जागा आहेत आणि एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर एवढं पे लेवल असणार आहे. त्यानंतर वरिष्ठ यांत्रिकी सिनियर मेकॅनिक यासाठी दोन जागा आहेत, पे लेवल सेम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे तांत्रिक सहाय्यक यांत्रिकी म्हणजे की मेकॅनिकलसाठी आहे टेक्निकल असिस्टंट, एक जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे प्रशस्त्र यांत्रिक फार्म मेकॅनिक, यासाठी दोन जागा आहेत, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढ्या या ठिकाणी पे लेवल आहे. त्यानंतर जोडारी म्हणजेच की फिटरसाठी दोन जागा आहेत, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढे या ठिकाणी पे लेवल असणार आहे. त्यानंतर आहे ओतारी, एकूण दोन जागा आहेत, पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या ठिकाणी पे लेवल असणार आहे. त्यानंतर आहे दृकश्राव्य चालक, जे की ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटर, यासाठी दोन जागा आहेत. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तारतांत्रिक वायरमॅन, एकूण आठ जागा आहेत आणि यासाठी जे आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं पे लेवल असणार आहे. त्यानंतर मिश्रकचं जे काही पशुवैद्यकीय कंपाऊंडर वेटरनरीचं पद आहे, यासाठी एकच जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर समोर आहे फोटोग्राफर, फोटोग्राफरसाठी तीन जागा आहेत. त्यानंतर वेतन स्तर जे आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं जे की अतिशय खूप छान पे लेवल आहे. त्यानंतर आहे सुरक्षा अधिकारी असिस्टंट सेक्रेटरी, यासाठी एकूण दोन जागा आहेत. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढे या ठिकाणी पे लेवल आहे. त्यानंतर नळ कारागीर म्हणजे की प्लंबरसाठी दोन जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आहे मिस्त्री जे की स्थापत्य, यासाठी चार जागा आहेत. यामध्ये पे लेवल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आहे जे की जुळणीकार, ज्याला आपण कंपोजिटर असं म्हणतो, तर एक जागा यासाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर इलेक्ट्रिशियन, त्यासाठी तीन जागा आहेत आणि समोरचं जे पद आहे जे की ड्रायव्हरचं, यासाठी चौदा जागा ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्यासाठी पे लेवल देखील तुम्हाला अतिशय खूप चांगला आहे. त्यानंतर कृषी यंत्रक जे की ट्रॅक्टर ड्रायव्हर, यासाठी जे आहे सहा जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. पे लेवल त्याला देखील खूप छान आहे. पुढील आहे जे की कंपाऊंडर ऑपरेटर, जे की एक जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर ही होती सर्व काही गट क ची पदे जे की आपण आतापर्यंत पाहिलेली आहेत. तर आता पाहू आपण गट ड ची पदे नेमकं कोणकोणती आहेत. आता गट ड मध्ये जे आहे एकूण टोटली पाचशे सेहेचाळीस जागा रिक्त आहेत आणि पाचशे सेहेचाळीस मध्ये कोणकोणती पदे आहेत ते आता आपण पाहून घ्या. त्यामध्ये आपण पहिलं पद आहे जे की प्रयोगशाळा परिचार्य लॅबोरेटरी असिस्टंट, जे की एकूण सात जागा आहेत. त्यानंतर दुसरं पद आहे ग्रंथालय परिचार, ज्याच्यासाठी तीन जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. पे लेवल देखील सर्वांना बेस्ट असणार आहे. अप्रॉक्स तुम्हाला सोळा पंधरा पासून सुरू होणार आहे या ठिकाणी, हे जे की पाहू शकता. तर यानंतर पद आहे जे की गणकचं काउंटरचं, एकूण चोवीस जागा गणकच्या भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर आहे पदाचं गवंडी, जे की मेसनचं पद आहे, यासाठी दोन जागा भरल्या जाणाऱ्या आहेत. त्यानंतर पुढील पद आहे माळी, माळीसाठी तेवीस जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सुरक्षा रक्षक सिक्युरिटी गार्डसाठी सहा जागा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर समोरचं पद आहे प्रयोगशाळा सेवक किंवा नोकर किंवा पाल, यासाठी दोन जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर शिपाईचं पद आहे पिऊनचं, यासाठी एकूण साठ जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर वॉचमॅन पहरेकरीसाठी एकूण चौपन्न जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मजूरदार, तर मजूरचं पद जे आहे ज्यासाठी एकूण तीनशे पासष्ट जागा जे आहेत जे एक मजूरसाठी आहेत, ज्यामध्ये पे लेवल तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार पासून ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत मिळत जाणार, जे की खूप चांगलं आहे बेसिकली पाहिलं, कारण का या मानाने जे की मजूरसाठी पदं देखील खूप चांगले भरली जात आहेत. त्यानंतर जे पद आहे त्यासाठी आपल्याला शैक्षणिक अर्हता पाहायची आहे, जे की टोटली एकूण शैक्षणिक अर्हता किती होणारी असेल किंवा जी वयोमर्यादा आहे किंवा जी परीक्षा पद्धती आहेत ते आता आपण पाहू. तर जाहिरातीमधील पदांसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता या ठिकाणी पाहून घ्या, ज्यामध्ये जे आहे प्रत्येक पदाकरता विशेष प्रकारची शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे यासाठी पंचवीस हजार पाचशे पासून पे लेवलचं तुम्हाला आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता पाहून घ्या, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
प्लस तुमच्याकडे थर्टी फोर्टी असणं आवश्यक आहे. तर परीक्षेचं स्वरूप पाहून घ्या. या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी असणार असेल आणि पन्नास पन्नास जे काही गुण आहेत, म्हणजे की पंचवीस पंचवीस प्रश्नाचा सेक्शन असेल, एका प्रश्नात दोन गुण, या प्रकारे पन्नास पन्नास गुणाची म्हणजे की दोनशे गुणाची तुमची परीक्षा या ठिकाणी होणारी आहे. त्यानंतर म्हटलं आहे की व्यावसायिक शारीरिक चाचणी शेरा, जे की काही या ठिकाणी नसणारा नसेल, ज्यासाठी असेल त्यासाठी समोर आपल्याला पाहायचं आहे. त्यानंतर आहे लघु टंक लेखक, जे की या पदासाठी एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, शासकीय मान्यता इंग्रजी लघु लेखक परीक्षा ऐंशी शत प्रति मिनिट वेग मर्यादा आणि चाळीस शत प्रति मिनिट वेग मर्यादाचा टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी अभ्यासक्रम देखील पाहून घ्या तुम्ही, ज्यामध्ये तीस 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 गुणाचं म्हणजे पंधरा पंधराचा सेक्शन असणार आहे, साठ प्रश्न असतील आणि जे उर्वरित जे प्रश्न चाळीस आहे तुमची व्यावसायिक चाचणी घेतली जाणारी आहे त्यासाठी. त्यानंतर आहे लिपिक निटंक लेखक, जे की एस सिक्स पद आहे, यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी चालेल ठिकाणी व त्यासोबतच थर्टी फोर्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि आणि जे अभ्यासक्रम वगैरे कॉमन आहे. त्यानंतर प्र जे की प्रमुख तालिकाकार ग्रंथालयासाठी एस एस सी प्रमाणपत्र उत्तीर्ण आवश्यक आहे, ग्रंथालय शास्त्रातील पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, प्लस अभ्यासक्रम तुम्हाला कॉमन आहे, परंतु यासाठी काही तुम्हाला तांत्रिकीचे प्रश्न असणारे आहे, जे काही ग्रंथालय संदर्भाचे. जर याचे तांत्रिकीचे प्रश्न आपल्या सेलरकडे उपलब्ध आहेत, तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, ज्यासाठी तुम्हाला साठ गुण हे नॉन टेक्निकलचे आणि तांत्रिकीचे ऐंशी गुण तुम्हाला त्या ठिकाणी असणारे आहे, जसे दोनशे गुणाची परीक्षा असणारी आहे तुमची. त्यानंतर आहे निर्गमन सहाय्यक ग्रंथालय, यासाठी एस एस सी प्रमाणपत्र उत्तीर्ण, शासकीय मान्यता संस्थेची ग्रंथालय शास्त्रातील किमान पदविका किंवा सहा कालावधीचा सहा महिने कालावधीचा परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि यामध्ये देखील साठ प्रश्न नॉन टेक्निकल, चाळीस प्रश्न टेक्निकल असणारे आहे. त्यानंतर कृषी सहाय्यकचं जे काही एस एटचं पद आहे, यामध्ये कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्र, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान, जैवविज्ञान, अन्न तंत्रज्ञान किंवा कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा शासन संस्था, कृषी विद्यापीठातील किंवा कृषी पदविका कृषी पदविका उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर यासाठी देखील आपला तोच अभ्यासक्रम आहे, सिक्स्टीन प्लस फोर्टीनचाच अभ्यासक्रम या ठिकाणी होणारा असेल. त्यानंतर पर्यवेक्षण जे काही पशुधन पर्यवेक्षक आहे, यासाठी पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका उत्तीर्ण आवश्यक आहे या ठिकाणी आणि अभ्यासक्रम जो काही कॉमन ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर कनिष्ठ सहाय्यकचा जो आहे संबंधित शाखेची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि संबंधित विषयातील प्रश्न असतील तुम्हाला. त्यानंतर जे आहे जे की मराठी, इंग्रजी आणि सामान्य याचा देखील अभ्यासक्रम तुम्हाला असेल. तर याचे लेक्चर वगैरे सुरू होतील, आपण सध्याला अभ्यासक्रम पाहत आहोत. त्यानंतर सहाय्यक संगणक पाहून घ्या या ठिकाणी, यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हतामध्ये संगणक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन्स, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, B S C, bachelor of computer B S C, पुन्हा त्यानंतर कम्प्युटर ऑफ सायन्स असे सर्व क्वेश्चन्स आहेत आणि यामध्ये देखील सिक्स्टी प्लस फोर्टीचा अभ्यासक्रम लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतर आरेखकसाठी एस एस सी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यासोबत तुमच्याकडे I T आयचा जो मेकॅनिकल ड्राफ्टमॅन, सिव्हिल, आर्टिकलचे हॉट ड्राफ्टमॅन किंवा परीक्षा उत्तीर्ण व एक वर्षाचे एन सी व्ही टी प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे की या ठिकाणी I T आयवाल्यांना देखील चान्स आहे. तर हे झालं.
त्यानंतर आहे पुढचं पद आपलं अनुरेखकचं. तर हे अनुरेखक आहे, तर हे अनुरेखक आहे. यामध्ये देखील सेम तुम्हाला क्वालिफिकेशन मागितलेली आहे. वरिष्ठ यांत्रिकीसाठी पाहून घ्या, एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्लस तुमच्याकडे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिक मशीन टूल मेंटेनन्स प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि एक वर्षाचा एन सी व्ही टी प्रमाणपत्र आवश्यक या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर तांत्रिक सहाय्यकचा, यांत्रिकचा, अभियांत्रिकीमधील शाखा किमान पदविका किंवा पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि यासाठी अभ्यासक्रम कॉमन आहे. त्यानंतर प्रेक्षक यांत्रिकीमध्ये पाहून घ्या, एस एस सी प्लस तुमच्याकडे जो M A I C sorry I T आयचं जो मेकॅनिक हार्डवेअरचे मशीन प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि त्यासोबत एन सी व्ही टी प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर जोडारीसाठी जोडारीसाठी देखील तुम्हाला तेच आहे, S S C plus I T I तुमचं welder plus N C V T जे काय एक वर्षाचं प्रमाणपत्र. त्यानंतर ओतारीसाठी पाहून घ्या, एस एस सी प्लस औद्योगिक प्रसंस्थेमधील फॅन्ड्रीमॅन प्रमाणपत्र आवश्यक आहे प्लस एक वर्षाचं एन सी व्ही टी. त्यानंतर आहे दृक श्राव्य चालक, यामध्ये S S C plus I T आयचं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकचं जे आहे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे प्लस एक वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे तांत्रिक तारतंत्री, एस एस सी प्लस तुमच्याकडे जे आहे तारतंत्रीचं प्रमाणपत्र आणि एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे आणि अभ्यासक्रम कॉमन. त्यानंतर आहे मिश्रक पशुवैद्यकीय, यामध्ये पशुवैद्यकीय शाखेची पदवी उत्तीर्ण, ज्यामध्ये बी व्ही एस सी आणि ए एच किंवा भारतीय औषध निर्माण संस्था महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त संस्थेच्या औषध निर्माण शाखेमधील पदविका उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अभ्यासक्रम कॉमन असणारा आहे. त्यानंतर छायाचित्रकारमध्ये पाहून घ्या, एस एस सी असणं आवश्यक आहे प्लस तुमच्याकडं छायाचित्रकार प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण जे की I T आयचं आणि त्यासोबतच एक वर्षाचा एन सी व्ही टी व्यवसाय प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर सहाय्यक सुरक्षा अधिकारी, यासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे. सुरक्षाविषयक कामकाजाची पद्धत, नियम व ज्ञान शिवाय सुरक्षा कामाच्या प्रशिक्षण किमान तीन वर्षाचा शासन मान्य संस्थेतील अनुभव या ठिकाणी म्हटलेला आहे. त्यानंतर माजी सैनिक म्हणून सेवेचे प्रमाणपत्र जर असेल तर तुमच्याकडे ते अजून तुम्हाला खूप उत्तम होणार असेल. त्यानंतर आहे प्लंबर, प्लंबरसाठी एस एस सी प्लस तुमचा I T I plumber आणि प्लस एक वर्षाचा एन सी व्ही टी. त्यानंतर मिस्त्रीमध्ये एस एस सी प्लस तुम्हाला जे काही I T आयचं मिशन बिल्डिंग कन्स्ट्रक्टरचा जो कोर्स आहे तो तुम्हाला असणं आवश्यक आहे आणि प्लस एक वर्षाचा एन सी व्ही टी. त्यानंतर जुळणीकारमध्ये एस एस सी प्लस पुन्हा त्यानंतर पब्लिश ऑपरेटिंगचा जो I T आयचा ट्रेड आहे तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे प्लस एक वर्षाचा एन सी व्ही टी. त्यानंतर वीज तांत्रिकमध्ये पाहून घ्या, एस एस सी प्लस औद्योगिक शिक्षण संस्थेमधील जे काही एन सी व्ही टी प्रमाणपत्र आहे तो असणं आवश्यक आहे. आणि वाहन चालकमध्ये एस एस सी प्लस जे काही ज हलके आणि जड वाहन चालवण्याचा परवाना आणि बस चालवण्याकरता बॅच नंतर आवश्यक जे काही आवश्यक आहे ते असणं आवश्यक आहे. त्यानंतर कृषी यंत्रक चालकमध्ये पाहून घ्या, S S C plus I T आयचा जो मेकॅनिक ट्रॅक्टर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडील ट्रॅक्टर चालवण्याचा परवानगा आवश्यक आहे, एक वर्षाचा एन सी व्ही टी जो की तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर संगणक चालकसाठी संगणकशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स व कम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन, इलेक्ट्रॉनिक अभियांत्रिकी विषयातील किमान पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि अभ्यासक्रम जो की कॉमन ठेवण्यात आलेला आहे. आता गट ड मधले जे सर्व काही पदे आहेत ती फक्त दहावी पासून या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, त्यामुळे विशेष सांगण्याची काही गरज नाही आहे.
सर्वच पदे या ठिकाणी दहावी पासवर ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये कोणतीही तुम्हाला अटी वगैरे नाही आहेत. परंतु जे की सर्वात आपलं मोठं जे काही पद आहे, जे की माळी पद, माळी पदासाठी कृषी विद्यापीठातील मान्यताप्राप्त संस्थेची एक वर्षाचा माळी जे काही कामाचा अनुभव अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे. आणि गट ड मधलं जे सुरक्षा रक्षक पद आहे यासाठी फक्त सातवी पास उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि त्यासोबत यामध्ये म्हटलेलं आहे की माजी सैनिकास प्राधान्य दिलं जाणार असेल. तर या ठिकाणी सर्वच पदे जी आहेत ती दहावी पासवर आहेत, पण जे मजुराची पदे सर्वाधिक आहेत यामध्ये फक्त चौथी पास म्हटलेलं आहे की येत्या चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल असं जे आहे त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे की मजूर या पदासाठी फक्त चौथी पासची तुम्हाला क्वालिफिकेशन लागणारी आहे. तर ही एक मोठी मेगा भरती आहे, परंतु यामध्ये अशी एक अट आहे की फक्त जे काही या प्रकल्पग्रस्तमधले आहेत किंवा ज्यांच्या जागा विद्यापीठाला दिलेल्या आहेत त्यांनाच या ठिकाणी अर्ज करता येणार असं जे आहे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे आपल्या सर्वसाधारण विद्यार्थ्याकरता एक अन्याय झाल्यासारखी गोष्ट आहे. परंतु आपण पुढे पाहू यामध्ये काही अपडेट येतील का. तर याचे ऑफलाईन अर्ज सादर करण्याचा दिनांक ऑलरेडी सुरू झालेले आहे. तर अर्ज कसा करायचा, कुठून करायचा या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.